विश्वासात घेऊन कामं करणे ह्याला जास्त महत्त्व असतं.
काय वाटतं, हे काम नेमकी कोण करू शकतं, चंद्रकांत खैरे की संदीपान भुमरे?
होच तर कामं निवडून येऊस तर म्हणतात हो करू करू करू, पण हे करत नाही, डायरेक्ट करून मोकळे होतात.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीचा आढावा घेतोय. या ठिकाणी नेमकी कोणत्या पक्षाचा अधिक तुल्यबळ आहे हे जाणून घेण्यासाठी थेट आपण जनतेत पोहोचलोय. नेमकी जनतेला काय वाटतंय, कारण या ठिकाणी आपण जर बघितलं तर ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेची शिवसेना अशी थेट लढत होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि दुसरीकडे विद्यमान खासदार जे होते इम्तियाज जलील हे देखील आहेत. तिरंगी लढत आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये होताना बघायला मिळणार आहे. मात्र थेट लढत जी आहे ती शिवसेना विरुद्ध शिवसेना असाच सामना रंगताना बघायला मिळणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणच्या अ, मतदार आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधूयात. काय वाटतं काकू, कोण नेमकी या लोकसभा अ, याच्यामध्ये निवडणुकीत विजय होईल असं आपल्याला वाटतं?
शिंदे सरांची शिवसेना विजय होईल असं मला वाटतं.
का असं वाटतं तुम्हाला, नेमकी काय कारण आहे यामागे?
कारण की आजकाल जनतेला कसं होच तर कामं निवडून येऊस तर म्हणतात हो करू करू करू, पण हे करत नाही, डायरेक्ट करून मोकळे होतात.
बर.
त्याच्याने लोकांचा विश्वास कर करू वगैरे नाही आहे, पण जे करून पडतं आणि जे त्यांना आश- विश्वास आहे की बाबा आता हे काम करतील, म्हणून मला असं वाटतं की एकनाथ शिंदे त्यांची शिवसेना निवडून यावं.
ठाकरे का नको?
ठाकरेचं जरा मला तर मला सांगावं वाटत नाही, पण ते कसं दोन म- याच्या नेत्यामध्ये उगाच आपल्याला हे नाही, पण माणूस जे विश्वासात मध्ये घेऊन काम करतं ते ठाकरे सर करत नाही, उद्धव ठाकरे.
बर.
आणि शिंदे सर ठामपणे एकदम आम्हाला प्रोत्साहन देऊन प्रत्येक गोष्टीचा आम्हाला विश्वासात घेऊन ते कामं करतात. ह्याच्याने आम्हाला त्यांचा अभिमान पण वाटतो, आदर पण वाटतो आणि ते कामं पुरे आमचे करतील हा विश्वासात घेऊन एकनाथ शिंदेनेच निवडून यावा असं माझी विनंती.
मला सांगा, सुरुवातीपासून ते आतापर्यंत शिवसेनेलाच आपण मतदान करत आलायत का?
तर इकडं एक आम्ही तर शिवसेनेलाच मतदान करतो, पण आता एखादा व्यक्ती हो तुम्हालाच निवडून देऊ, पण तो जेव्हा मतदान करून निघतो तो थोडी सांगतो की बाबा मी यांना मतदान केलं, त्यांना मतदान केलं. तुम्ही विचारलं म्हणून आम्ही सांगू, पण आम्हाला जे कळन, कारण अठरा वर्षाच्या वर अं, मतदानाचा हक्क असतो आणि त्याला कळतं की बाबा आपण मतदान कोणाला द्यायचं कोणाला नाही. हे प्रचारानं त्यांना माणूस निवडून येत नाही, विश्वासात घेऊन कामं करणे ह्याला जास्त महत्त्व असतं.
काय वाटतं, हे काम नेमकी कोण करू शकतं, चंद्रकांत खैरे की संदीपान भुमरे?
संदीपान भुमरे, कारण मी त्या जिल्ह्यामध्ये पैठण तालुक्यामध्ये हेल्थ डिपार्टमेंटमध्ये मी आरोग्य सेविका आहे.
चितेगावला, आणि मी तिथं कमीत कमी दहा वर्ष काम केलेली. तर ते प्रत्येक पैठणची जत्रा म्हणा किंवा त्यांना आमचे प्रत्येक व्हिजिट, त्यांचं बोलणं, आमचे कामं असे निवडून देणं, आम्हा आमच्या कामाचा मोबदला किंवा आम्हाला त्याचं ते बेनिफिट, हे सगळं आम्हाला वैद्यकीय अधिकार करून ते आम्हाला हे करून आणि आमचा स्वाभिमान करत होते की बाबा खरंच कर्मचारीवरच आपलं सगळं काम. इतकी मोठी जत्रा सामान्य काही तोंडचा खेळ राहत नाही, पण तिथं त्यांनी आम्ही औषधं उपलब्ध करून लोकांच्या सेवा वगैरे केल्या, यांचा त्यांनी आम्हाला फार कौतुक केलेलं आहे. त्याच्याने मला वाटतं की संदीपान भुमरेच या.
नक्कीच. मग काय वाटतं, अ, उद्धव ठाकरे की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.